पहिल्यांदाच घराला फुलांचं डेकोरेशन करायचं असं ठरवलं होतं, पण तो पण प्लॅन असा फ्लॉप होईल असं वाटलंच नाही. काय तर पुढे तुम्हाला सांगतेच, पण त्याच्या अगोदर इतक्या उशिरा आम्ही आलो होतो आमच्या नवीन घराकडे, कारण की सगळीकडे जशी बाप्पांच्या आगमनाची आतुरता आहे तशी आम्हाला आमच्या नवीन घराकडे येण्याची आतुरता लागलेली आहे. आणि त्यासाठी रोज थोडं थोडं 2 दिवस झाला आम्ही क्लिनिंगसाठी इकडे यायलो. फर्निचरचं काम चालू आहे, त्याच्यामुळे गर्दा भरपूर पडलेला आहे आणि आम्हाला ना 2 दिवसातच घराची जी आहे वास्तूची पूजा करून घ्यायची आणि त्याच्यानंतर 2-4 दिवसांनी मग इथे राहायला यायचंय. तर पूजेसाठी ही फक्त 2 दिवसाची बेसिक तयारी आहे. दुसऱ्या दिवशी परत इथे मी रेडी होऊन निघाले होते मार्केटमध्ये. पूजेसाठी लागणाऱ्या काही गोष्टींची लिस्ट दिली होती बाबांनी, सो त्या सगळ्या गोष्टी आणायच्या होत्या. देवासाठी सुडा घ्यायचा होता, जो मला एकदम सॉफ्ट किंवा वेल्वेटमध्ये पाहिजे होता, पण ते काही भेटलाच नाही. मग हाच घेऊन पुढे निघालो नारळ वगैरे घेण्यासाठी, ते घेतले. नंतर इथे फुलं घ्यायची होती, ती पण घेतली. नंतर एक आलो होतो किड्स वेअरवरती, इथे काही लहान बाळाच्या टोप्या वगैरे बघितल्या. त्याच्यानंतर घरी आले आणि घरी आल्याच्या नंतर परत रात्री आमची ती ड्युटी, थोडंसं राहिलं होतं क्लीन करायचं, बेसिक क्लिनिंग होती ती करून घेतली, कारण की दुसऱ्या दिवशी आता पूजा होती. त्याच्यासाठी मी फुलांच्या डेकोरेशनची ऑर्डर दिली होती, तोरण सांगितले होते, तर मला एकच दाराला तोरण भेटलेलं आहे. पुढे तुम्हाला दिसेल व्हिडिओमध्ये बघा. 1500 रुपयामध्ये मला त्यांनी 4 किलो फुलाच्या पाकळ्या आणि एवढं तोरण दिले. डिटेल ब्लॉग पण चॅनलवरती अपलोड केलाय, नक्कीच बघा.